करून कारण का जालना जिल्ह्यामध्ये पाऊस पडला तो ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जास्त पडला. त्यामुळे पंचनाम्याचं काम ज- युद्ध पातळीवर सुरू आहे. कृषी विभाग महसूल विभाग मी तुम्हाला एवढं सांगतो की एक एकराचं सुद्धा ज्याचं नुकसान झालंय त्याचं एक एकराचं क्षेत्र सुद्धा दहा गुंठ्याचं पण क्षेत्र राहणार नाही. सगळ्याचे पंचनामे करून सगळ्याला नुकसान भरपाई दीपावलीच्या अगोदर दिली जाईल.
ओला दुष्काळ जाहीर करून अ, कर्जमाफी अ, देणार अ, देणार का तुम्ही अशा शेतकरी?
कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्यांची शेतकरी खूप अडचणीत आहेत. कधी गारपीट होती कधी न- अतिवृष्टी होती कधी दुष्काळ पडतोय. त्यामुळं या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढं जास्त काय सांगत नाही पण योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
मामा नुकसान भरपाई तोकडी मिळते असं कळतंय.
नाही नुकसान भरपाई शेवटी एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या नियमाप्रमाणे आ- ऐका ना जुन्या
नाही जुन्या निकषांप्रमाणे मिळायला पाहिजे साहेब. गेल्या वर्षी छत्तीस हजार फळबागेला होते कोरडवाहूला अठरा हजार रुपये होते. एखाद्या कर्मचाऱ्याचं असो किंवा आमदार खासदाराचं असो त्यांचं वेतन जे ठरलं त्याच्यात कपात होत नाही.
गेल्या वर्षी
आणि शेतकऱ्याच्या अनुदानात कपात कशी करायला लागले तुम्ही? हे शेतकऱ्याचं सरकार आहे की अधिकारी कर्मचाऱ्याचं आणि खासदाराचं सरकार आहे, आमदाराचं
बारा हजार रुपये खर्च येतो सर एका एकरला.
सरकार सर सरकार सरकार शेतकऱ्याचंच आहे.
बारा हजार रुपये खर्च येतो एका एकरला. बारा हजार तर तीन हजार रुपये बी नाही भेटला ना.
मग शेतकऱ्याच्या मदतीत असे तुम्ही भेदभाव करता कामा नाही पाहिजे.
पूर्वी ऐका पूर्वी ऐका ना. हे N D एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे पूर्वी एन डी आर एफची मद आपला जो निकष होता जी मदत होती ती कमी होती. त्यामुळे राज्य सरकार त्यामध्ये पैसे टाकत होतं.
हो.
त्यामुळे आपण म्हणतो ते चुकीचं नाही त्यामुळे रक्कम तिथे जास्त होत होती.